वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
दगड घे, दगड घे.
वंचित बहुजन आघाडीचा. वंचित बहुजन आघाडीचा.
नंबर आहे ना पुरावा अभी? नंबर आहे ना तिला? नंबर आहे ना पुरावा अभी? नंबर आहे ना तिला? आतमध्ये नंबर आहे ना तिला?
त्या व्हॅनमध्ये त्या लहान मुलीचा जो काय बलात्कार झालेला म्हणून आम्ही ती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ती व्हॅन फोडलेली आहे. आणि तो आरोपी जर आमच्या हातात सापडला तर आम्ही त्यालाही फोडू.
काय तुझं नाव सांग, तुझं नाव.
माझं नाव धर्मराज लांडगे, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचं पुणे शहर सचिव.
बरं, तुमची मागणी काय आता?
आमची मागणी हीच आहे की आरोपीला अशी शिक्षा झाली पाहिजे की परत कुणाचं म्हणजे डेअरिंग नाही झाली पाहिजे की लहान महिला आणि लहान मुलीवरती आणि महिलांवरती अत्याचार नाही झाले पाहिजे.
हो हो. किती कार्यकर्ते आहेत?
किती कार्यकर्त्यांनी फोडले?
किती कार्यकर्ते आहात तुम्ही?
चल ना पुढे निखिल. आम्ही एक 15-20 कार्यकर्ते.
ओके. आणि तुमच्यावर आता पोलीस कारवाई करतील?
काय नाही, पोलिसांनी कुठली कारवाई करायची ते करू द्या. आम्ही त्या कारवाईला तयार.
एक मिनिट सर. त्यांना जाऊ दे.
ही जाऊ दे.
ए, किरण, live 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 live.
Hello.
हा, थांब थांब थांब.
हा हा हॅलो हॅलो हॅलो
हॅलो. हा हा घ्या, प्ले प्ले करतो.
सकाळी ही घटना उघडकीस आली होती. यात वानवडी पोलीस स्टेशनमध्ये हा प्रकार घडलेला होता. 45 वर्षीय स्कूल बसच्या व्हॅनच्या ड्रायव्हरनं दोन अल्पवयीन 6 वर्षांच्या मुलींवरती अत्याचार केलेला होता, लैंगिक अत्याचार. त्यानंतर ही जी व्हॅन आहे या पोलीस स्टेशनच्या, वानवडी पोलीस स्टेशन.